नमस्कार नमस्कार.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
अं, अमित जाधव.
बर, आज आपला Sultan च ना, आपल्या Sultan आज बऱ्याच दिवसानंतर तो गुलालात राहिलाय, काय सांगाल?
Sultan Sultan. आज खूप आनंद आहे आमच्या अख्ख्या टीमला, Sultan ग्रुपला आणि बरड मधील आमचे काही मित्र आहेत. ठराविक शैलेश शैलेश शिंदे म्हणून माझा मित्र आहे. त्याची इच्छा होती काय माहिती ते एक Sultan राहावा आणि यावा त्यासाठी, आणि त्याची इच्छा त्याची इच्छा आहे की त्याच्या वासरावर आमचा Sultan पळावा आणि ती सुद्धा इच्छा पुढच्या मैदानात तुम्हाला बघायला भेटेल.
बर, आजच्या या विजयाचं आणि गुलालाचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला द्याल?
अं, आज आमचे सुट्टी मेकर किरण चव्हाण आणि सुजित ड्रायव्हर आंधळी आंधळीकर आणि माझा ड्रायव्हर कासारवाडीकर आणि सु- रोहित ड्रायव्हर साठेफाटा आणि शरद ड्रायव्हर आंधळीकर यांनी नियोजन करून हा म्हणजे जो घरचा साज आहे थोडक्यात हा, पण नियोजन करून ही पहिले एकत्र येत एकत्र येत नव्हती, किती दिवस हा पायरा म्हणजे होत नव्हता आणि तो पायरा या चार ड्रायव्हरांनी मिळून केला आणि त्यामुळे आमची गाडी आज म्हणजे फायनल राहील.
आज आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
आज सुजित ड्रायव्हर गटाला रोहित ड्रायव्हरने आणली गाडी, सेमीला आणि फायनलला सुजित ड्रायव्हर आंधळीचे त्यांनी गाडी आणली.
बर, आज Sultan चं वैशिष्ट्य सांगा की आज बऱ्याच दिवसानंतर तुम्ही त्याला आणलाय मैदानामध्ये.
अं, बैला बैलाला जरा इंजुरी झाली, मागच्या पायाला लिगामेंटला जरा प्रॉब्लेम आलता, तरी आम्ही दोन महिने पेडगावच्या हिंद केसरी मैदानापासून बैल बसवून ठेवला.
हम्म
जरा सेमीला दुखापत पुढे घेऊन जरा दगडात अडकलेला, त्यामुळे जरा थोडा लिगामेंट प्रॉब्लेम होता. तो आम्ही दोन महिन्यात प्रॉब्लेम क्लिअर केला आणि ह्याची इच्छा होती की माझ्या मित्राची की बाबा ह्या मैदानात बैल आला पाहिजे, त्या खातीर आम्ही बैल आणला. म्हणलं काय होईल ते होईल. आणि ते अचानक रात्री आठ वाजता नियोजन झालं पायऱ्याचं, म्हणजे अचानक सगळं घडून आले का आलं. आम्हाला येताना येताना टेम्पो नव्हता यायला इथं, आम्ही म्हणजे ऍडजस्टमेंट थोडक्यात सगळी करून आज या मैदानात आलो.
बर, आज आता तुम्ही सांगितलं की बैलाला थोडीशी दुखापत झाली. बरेच बैलगाडा मालक आहेत की ज्यांच्या बैलांना दुखापती झाल्यानंतर त्यांना माहित नसते की त्यातनं कशी भरारी घ्यायची. तुम्ही काय काय केलं Sultan ला?
आम्ही त्याला रोज म्हणजे सगळ्या वनस्पती म्हणजे थोडक्यात आपण अं, नैसर्गिक म्हणजे आयुर्वेदिक औषध आपण उपचार केला याच्यावर, लेप वगैरे लावले, परत गरम पाण्यानं आणि त्यात म्हणजे शेकला पूर्ण, असं ह्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं थोडक्यात सगळं.
लेप वगैरे लावलेले आणि त्याच्यानंतर त्याचं प्रॅक्टिस वगैरे कसं घेतलं?
आणि रोज अं, रोज सकाळचा पाच ते सहा किलोमीटर चालवणे, परत काय असेल ते कुळव नांगर वगैरे त्या दृष्टीने आम्ही प्रॅक्टिस घेतली, हे घेतलं घरी.
बर, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा की Sultan तुमच्या दावणीला कसा असतोय आणि आज मैदानात कसा वागला?
हा Sultan असा कधी कोणाला मारत नाही, कधी शांत निर्मळ स्वभावाचा बैल, म्हणजे लय खूप शांत. एखादा बारकं जरी पोरगा आता जरी धरलं त्यानं तरी काय बैल करत नाही, एवढा शांत बैल आहे. आणि मैदानात धरला कुठं धरा, कुणी जरी बैल एका कासऱ्या म्हणलं तरी बैल मैदानात जातो.
दादा, आता कसं असतंय की शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की भरपूर सहकाऱ्यांची गरज लागते. कोण कोण आहेत तुमचे सहकारी आणि काय सांगाल त्यांच्याबद्दल?
Sultan ग्रुप आंधळी आणि पिस्तूल शोकीन ग्रुप आंधळी आणि लक्षा फॅन्स क्लब बिदाल आणि पक्षा फॅन्स क्लब टाकेवाडी, या आमचे तीन ग्रुप आहेत. तीन ते चार अजून ग्रुप आहेत. अशा ग्रुप मधले सगळे मेंबर आणि मेंबर मेंबर आहेत ना सगळे एकामेकाच्या बैलाला झटतात, त्यामुळे आमचा ग्रुप आतापर्यंत एक ग्रुप एक गट्टा आहे.
बर, चाहत्यांना आता तुमचा Sultan पुढच्या कोणत्या मैदानात पळताना दिसेल?
आम्हाला आता अकरा तारखेला मैदान मैदानात दिसेल, अं, सोळा तारखेला पेडगावच्या मैदानात दिसेल.
अकरा तारखेचं कोणतं? सोळा तारखेला पेडगावच्या मैदानात दिसेल का? बर, मित्रांनो, आपल्या बरोबर हा Sultan चा छोटा फॅन आणि मालक आहे, आपण त्याच्याबरोबर चर्चा करूया. मित्रा, तुझं नाव काय?
विमान.
विवान. तुला आज Sultan चा पळ कसा काय वाटला?
चांगला वाटला.
चांगला वाटला ना? आवडलं ना तुला? कारण तुमचा बैल आज गुलालात राहिलाय. बर, आता तुला काय वाटतंय की Sultan नं कुठल्या मैदानात आणि कुठल्या बैलाबरोबर पळावं?
गोट साजा.
गोडच्या सरच्या बरोबर. का वाटतं तुला असं?
दोन गुलाल.
अगोदर दोन गुलाल घेतलेत का त्यानं गोडच्या सरच्या बरोबर? तू शाळेत जातोस का?
हो.
मग आज शाळेला सुट्टी मारली Sultan साठी. बर, मित्रांनो, आपल्या बरोबर Sultan च्या गाडीचे ड्रायव्हर आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सुजित ड्रायव्हर आंधळी.
बर, आता Sultan ला मालकांपेक्षा मैदानामध्ये कसा पळतो हे सगळ्यात जास्त ड्रायव्हरला माहित असतं. काय सांगाल Sultan बद्दल?
Sultan बैल असा शेजारी गाडी किती पळणारी असू द्या, गाडी त्याच्या अंगावर कधीच सरून देत नाही बैल.
बर, आज म्हणजे रोजच मला सांगा की Sultan ला तळात जास्त स्पीड आहे की मध्ये जास्त आहे का निकाल रेषा बघून तो निकालाला जास्त हावर आहे?
Sultan बैल असा आहे, निकालात कुठला बैल असू द्या, किती मागे पळत असू द्या, निकालात तो गाडी मारतो म्हणजे मारतोच.
बर, आज जो पैरा झालेला त्या पैऱ्याची गाडी मारताना तुम्हाला वैशिष्ट्य काय जाणवलं?
हा,
कारण एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण पळावा लागतो.
नाही तो पण बैल पळवतो चांगला, पण बाहेर नसल्यामुळे सात नंबर झाला. कडन कडन वासरू पळाला.
बर, Sultan बद्दलच असं काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे जे तुम्हाला सांगावंसं वाटेल की त्याची गाडी मारताना तुम्हाला असं वेगळं पण काय जाणवतं?
बैलाची काहीच अडचण नाही बघा, पळताना अधिक शहाणा आणि व्यवस्थित पळतो बैल.
दादा नमस्कार, अं, काय सांगाल आज Sultan च्या पळाबद्दल?
नमस्कार. Sultan च्या पळाबद्दल म्हणजे आज बऱ्याच दिवसातून Sultan बाहेर काढला मैदानात. पेडगावचं मैदान झाल्यापासून बैल मैदानात नव्हता. एक फेरा काढायसाठी त्या दिवशी नेला मैदानात, एक फेरा काढला आणि त्याच्यावर आज डायरेक्ट इथं आला आणि गुलालातच राहिला.
बर, Sultan चं नियोजन करताना तुम्ही काय काय गोष्टी बघताय?
नियोजन म्हणजे Sultan ला आम्हाला फक्त मोर्चा मोर्चा दोनशे फुटात बैल पुरणार असला का नाही तर तो कोणाला मारू शकतो.
बर, तुमच्या दृष्टीनं Sultan चं वैशिष्ट्य काय?
Sultan ला निकाल रेषाला निकाल रेषा दिसली का बैल किती पळावं तीच बैलाला कळत नाही.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. प्रकाश चव्हाण आंधळीकर.
बर, आता आंधळीचा सुलतान हा फेमसच आहे, त्याच्याबरोबर हा आदत पळवलाय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा ओके. काय गोष्ट आहे, आम्ही घरची गाडी कधी हाणलीच नाही मैदानात. आता वाटायला लागलं की आता हे खोंड आपला बैलावर पळल, त्याच्यामुळं आज मैदानाला आम्ही नियोजन केलं.
बर, आपला आदत जो बब्या आहे त्याचं वय काय?
गाडी हा वय एक सतरा महिने.
सतरा महिन्याचा आहे का? काय वैशिष्ट्य जाणवतं तुम्हाला सतरा महिन्याच्या या आदत मध्ये?
जाईल त्या मैदानात घर काढतोय.
बर, हे कितवं मैदान म्हणायचं त्याचं?
एक अं, चौथं ते पाचवं.
बर बर, अगोदर सगळीकडे गटपास आहे आणि आज तो डायरेक्ट गुलालाचा मानकरी झालाय, हा त्याचा पहिलाच गुलाल आहे.
हो. हम्म.
काय सांगाल ह्याच्याबद्दल?
काय आम्ही लय खुश आहे.
हे वासरू मेन म्हणजे अंधारात राहण्याचं कारण काय माहितीये का, त्याच्या मागची जी टीम टीम वर्क आहे, टीम वर्क मुळे जरा वासरू जरा अंधारात होतं. आता जे हे आमचे मामा आहेत, माझे मामा लागतात, त्यांच्यामुळे हे वासरू आज उजेडात आहे थोडक्यात.
बरं, आता हे त्याचा पहिल्याच गुलाल आहे, पहिल्या गुलालाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नियोजन आता ह्या हा पहिला गुलाल म्हणजे वासरू जेवढं पळलंय ना आतापर्यंत सुलतानला एक सुद्धा वासरू पुरलं पुरलं नाही आतापर्यंत. आतापर्यंत सुलतान एक सुद्धा वासरू पुरलं नाही आतापर्यंत. असं आम्ही फर्स्ट टाइम बघितलं वासरू की बाबा हे सुलतान वासरू.
बर, आता हा घरचाच साज म्हणायचा ना तुमचा?
हो, घरचा.
मग घरचा साज आता इथून पुढे चाहत्यांना परत बघायला मिळेल का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के, काय विषय नाही. दोन्ही एका दावणीला बैल बांधले गेले असते ते दोन्ही.
बर. अं, तुमच्या दावणीला शर्यतीची किती बैल आहेत असे?
आता पाच बैल आहेत आमच्या दावणीला.
आणि हा बैलगाडा शर्यतीचा नाद कधीपासूनचा आहे?
अं, ह्या आमच्या आजोबांपासून बैल आहे शर्यत.
आजोबांपासूनचा नाद आहे. बरं, म्हणजे फार जुना नाद आहे.
जुना नाद आहे.
दादा, तुम्हाला पुढच्या सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
चंद्रकांत चव्हाण.
अं, गाव कुठलं?
आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बैलाचं नाव काय?
Sultan.
Sultan. Sultan कोणावर पळावला?
Sultan हे शिंदेचा बाडी बाबिया म्हणून आहे.
ही आदत का बाब्या?
हा, आदत बाबिया.
बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेला?
रोहित ड्रायव्हर, सातपाटा.
साटपाट्याचं रोहित ड्रायव्हर.
हा.
कशी पळाली गाडी?
एक नंबर गाडी.
जेवढी तुमची अपेक्षा होती तशी उतरली ना?
हो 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 आणि बरेच दिवसात आज मैदानात आणलाय.
बऱ्याच आजारी होता का?
हा, आजारी. हा, आजारी होता.
बर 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 आजारपणातनं बाहेर येण्यासाठी काय काय मेहनत लागली हो?
काय त्याला का दवाखाना ही व्यायाम समजा जरा चालवायचा, पोहणी टाकायचं, हे एवढा प्रयत्न केला तेव्हा आणि पायानं त्याला चालता येत नव्हतं म्हणून थोडासा फरक पडला म्हणून आम्ही ताणायचा बंद केला.
बर, तरी साधारण किती दिवसातनं बाहेर काढलाय?
पेडगावच्या मैदानात काढला होता, त्याच्यानंतर एक दोन मैदान चेक करायसाठी घातला, पण काय फरक जाणवना म्हणून त्याच्यानंतर आज जाणलं.
आरामच. त्याच्यानंतर एवढ्या दिवसांना काढला, आज गट पास झालाय.
गटपास झाला.
गाडी गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे पण पळाली.
पळाली Sultan ग्रुप आंधळी.
Sultan ग्रुप आंधळीकरांचा हा बैल.
हा.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. आता.